नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या The Officer Your Personal Mentor या प्लॅटफॉर्मवरती. मित्रांनो, नुकतेच ज्या काही शेड्यूल्स वाचून अभ्यासाला लागलेले सर्वजण तुम्ही, या सर्वांच्या समोर एक अत्यंत कळीचा मुद्दा असणार आहे आणि तो म्हणजे टेस्ट सिरीजचा. किंबहुना त्याच्याही पेक्षा अधिक महत्त्वाचा मुद्दा असणार आहे तो म्हणजे या येत्या परीक्षेमध्ये मला शंभर टक्के यश कसं मिळालं पाहिजे. हा, कारण राज्यसेवेचा विचार जर आपण केला तर ऑब्जेक्टिव्ह स्वरूपातली ही कदाचित शेवटची परीक्षा असू शकते आणि त्यामुळे या परीक्षेमध्ये आपल्याला यश मिळालंच पाहिजे, ही आपल्यासाठी शेवटची संधी आहे असं तुमच्यापैकी प्रत्येकालाच वाटत असणार आहे. आणि मित्रांनो, या अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला ह्या पूर्व परीक्षेमध्ये यश मिळवायचं असेल तर डेफिनेटली टेस्ट सिरीजचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. एकूण या यशामध्ये टेस्ट सिरीजचं महत्त्व काय आहे, कशा प्रकारे आहे, आपण त्याच्याच विषयी चर्चा करणार आहोत. सुरुवात करूयात इथे एका दोन पात्रांच्या आधारे. विद्यार्थी मित्रांनो, की बऱ्याच वेळेस काय होतं बघा, बऱ्याच वेळेस असं होतं की काही विद्यार्थी येतात, कधी आता नाही, परीक्षा झाली की त्यानंतर रिझल्ट लागला की त्यानंतर, जेव्हा अपयश येतं त्यानंतर, आणि मग येऊन त्या ठिकाणी अभ्यास, सर मी खूप अभ्यास केला, असं केलं तसं केलं, हे सगळं सांगायला लागतात. चेहरा अगदी त्या ठिकाणी केविलवाना झालेला असतो, बऱ्याचशा तिथे भविष्याविषयीच्या गडद अशा रेषा चेहऱ्यावरती उमटलेल्या असतात. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये नेहमीप्रमाणे बऱ्याच बाबी मी विचारत असतो, मग तो मुलगा असो किंवा ती मुलगी असो, कोणी असो, तर त्यांना आपण एक बेसिक विचारतो की तुला काय वाटतं की तुला तुझं यश किंवा अपयश हे जे आहे त्याला कारणीभूत काय असेल. आणि मग त्याचं सुरू होतं की हे ते असं झालं तसं झालं, हा प्रश्न चुकला तो प्रश्न चुकला, किंवा ह्या सिली मिस्टेक झाल्या त्या झाल्या. बरं, अभ्यास केला होता का? हो सर, भरपूर अभ्यास केला होता, वर्षभर मी अभ्यास करत होतो. बरं, नक्की काय केलं होतं? सर हे पुस्तकं आहेत, ही यादी आहे, ही चार चार वेळेस प्रत्येक पुस्तकांचे मी वाचन केलं. पण फक्त वाचन म्हणजे अभ्यास आहे का, हा पहिला प्रश्न. तो म्हणतो सर नाही, मला नाही सांगता येणार. बरं ठीक आहे, असू दे, मला सांग तू काही सराव केला होतास का? तो म्हणतो हो, मी सराव केला होता ना. अहो सर, मी टेस्ट सिरीज लावली होती आणि त्याचबरोबर मी टेस्ट सिरीज लावून दुसऱ्या बऱ्याचशा झेरॉक्स सेंटरवरती जाऊन अनेक स्वरूपाच्या मी टेस्ट सिरीज गोळा केल्या आणि त्या मी सॉल्व्ह केल्या. बरं, किती असतील बरं असे काही? सर जवळपास पंचवीस ते तीस, कोणी म्हणतं सर तीस ते पस्तीस, कोणी म्हणतं पस्तीस ते चाळीस, एवढ्या टेस्ट सिरीज मी सॉल्व्ह केल्या. बरं, आपण असं समजूयात की या पठ्ठ्याने चाळीस टेस्ट सिरीज त्या ठिकाणी सोडवल्या. बरं, टेस्ट पेपर, हा टेस्ट पेपर सोडवले चाळीस.
किती झाले? चाळीस. एका टेस्टमध्ये किती प्रश्न? शंभर. हा, फुल लेंथ असेल तर शंभर, आणि शंभर असतील तर शंभर गुणिले चाळीस किती झाले? चार हजार. बरोबर आहे ना? चार हजार प्रश्न याने सोडवले. वा, किती मोठी गोष्ट आहे. पण आता पुढचा प्रश्न आहे का, ते म्हणजे मग मी त्याला विचारत असतो की चार हजार तू प्रश्न सोडवलेस, व्हेरी गुड, पण मला सांग या सोडवलेल्या सगळ्या टेस्ट पेपरची किती वेळेस तू उजळणी केली आहे? त्याचं उत्तर असतं नाही. याची उजळणी करायची असते का? बघा, मी नेहमी माझ्या विद्यार्थ्यांना सांगत असतो, जर ज्या गोष्टीची उजळणी आपल्याला करणं शक्य नाहीये मित्रांनो, त्या गोष्टीला हात सुद्धा लावू नका. किमान तुमची तीन ते चार वेळेस उजळणी झाली पाहिजे तर आणि तरच त्या गोष्टीला हात लावा. मग भले तो टेस्ट पेपर असेल, भले ते एखादं पुस्तक असेल, भले ते एखाद्या नोट्स असतील. मग त्याचा पहिला नाही ना सर, मग अशी काही मी उजळणी नव्हती केली. अरे मग उजळणीच नाही केली तर ते चार हजार प्रश्न सोडवून उपयोग काय? कारण तू टेस्ट सोडवल्या, सोडवल्यानंतर काय, सोडवण्याच्या अगोदर पाच सात दिवस अभ्यास केला, जाऊन बसला, टेस्ट सोडवली, काही प्रश्न शंभर पैकी तीस पस्तीस तुला माहिती असलेले बरोबर आले, बाकीचे तू अंदाज, लॉजिक आणखी काही म्हणतो त्याला, पण तू त्या पद्धतीने सोडवले. आणि पन्नास एक प्रश्न तर आपल्याला माहितीच नव्हते. त्यानंतर डिस्कशन ऐकलं किंवा मी उत्तर त्या ठिकाणी पाहिली पाहिली फक्त, म्हणजे अशा पद्धतीने प्रत्येक पेपरमधले सत्तर प्रश्न हे आपल्याला न येणाऱ्यातले होते. जर तू त्याची उजळणीच केली नाही तर तुला ते प्रश्न पुढे लक्षात राहणार कसे? हा सर, अहो मला तरी वाटतच होतं बरं का, मी पे-, परीक्षेमध्ये बघितलं तर त्यातले बरेचसे प्रश्न टेस्ट सिरीज मधले होते, मी सोडवल्यासारखे वाटत होते, पण मला ना लक्षातच येत नव्हतं याचं उत्तर काय, कसे येणार? उजळणी केली आहे का? नाही केली. बरं, हा पहिला प्रश्न असतो टेस्ट सिरीजच्या बाबतचाच. दुसरा प्रश्न माझा त्यांना असतो की टेस्ट सिरीजमध्ये नक्की जाऊन तू काय केलंस? आता जर तू मला म्हणतोयस की ह्या सिली मिस्टेक झाल्या, मग तेव्हा तू काय केलंस? आता जर मला म्हणतोयस की नाही सर थोडंसं मला वाटतंय ना अभ्यासाची दिशा चुकली, मग टेस्ट सिरीजमध्ये काय केलंस? तर हा सर्वात मोठा गैरसमज असतो मित्रांनो मुलांच्या मनामध्ये, की तो म्हणजे टेस्ट सिरीज म्हणजे फक्त जाणे, सोडवणे, किती मार्क्स आले बघणे, झालं, टेस्ट सिरीज संपली. असं नाहीये. मुळात त्याला जर आपण टेस्ट सिरीज असं म्हणत असू, पहिला शब्द टेस्ट असेल तर तुम्ही नक्की टेस्ट काय करताय स्वतःच लक्षात घ्या. टेस्ट सिरीज ही मूल्यमापनासाठीची संधी असते, टेस्ट सिरीज ही मूल्यमापनाची पद्धती असते, टेस्ट सिरीज म्हणजे सराव नाही, हेही लक्षात घ्या.
आणि या सगळ्या मुख्य मुद्द्यांना आपण विसरत असल्या कारणाने आपल्याला अपयश हे आपल्या पाचवीला पुजलेलं असतं. ही चूक करू नका. आणि म्हणूनच मी विद्यार्थ्यांना नेहमी सांगतो, हे बघा, यशाची त्रिसूत्री आहे. येणाऱ्या राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये जर हमखास यश मिळवायचं असेल तर ही त्रिसूत्री आहे. त्यातली पहिली म्हणजे उजळणी. काय असेल? उजळणी. किमान तीन ते चार वेळेस आपली उजळणी झालीच पाहिजे. नव्हे, आतापासून तुमची उजळणीच असायला हवी, शंभर टक्के यश मिळेल. पण त्याच्या बरोबरीने त्याच्या बरोबरीने प्रचंड सराव. सराव हा सराव कसा करायचा आहे तर हा डेली बेसिसवर असला पाहिजे. आपण लवकरच स्वतंत्रपणे याच्यावरती बोलणार आहोत. डेली असला पाहिजे. किमान मित्रांनो तुमचे पंधरा हजार एम सी क्यू त्या ठिकाणी सॉल्व करणं आणि त्याची रिव्हिजन करणं झालं पाहिजे. डेली बेसिसवर हे करा. पण याच्या बरोबरीनेच तिसरं आहे मूल्यमापन. स्वतःचं सतत मूल्यमापन केलं पाहिजे. स्वतःचं सतत मूल्यमापन करा तर, आणि हे मूल्यमापन कसं करायचं तर त्यासाठी असते टेस्ट सिरीज. त्यासाठी असते टेस्ट सिरीज. मूल्यमापनासाठी टेस्ट सिरीज असते, ना की सरावासाठी. सराव हा वेगळ्या पुस्तकांतून करायचा आहे, पण टेस्ट सिरीज जे ठरलेलं आहे प्रत्येक शनिवारी असेल, प्रत्येक रविवारी असेल, प्रत्येक गुरुवारी असेल, व्हॉटेवर त्या दिवशी ठरलेलं आहे त्या त्या दिवशी टॉपिक अभ्यास करून जाणे, टेस्ट देणे. मग टेस्ट नक्की द्यायची कशासाठी आहे तर स्वतःचं मूल्यमापन करण्यासाठी. काय मूल्यमापन करायचंय स्वतःचं तर बघा, लक्षात घ्या. त्याकडे जाण्याच्या अगोदर मला आणखी एक मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे, सराव आणि टेस्ट सिरीज मधला फरक. सराव म्हणजे दैनंदिन उजळणी, सराव म्हणजे दैनंदिन उजळणी, सराव म्हणजे सूक्ष्म स्वरूप, सराव म्हणजे सखोल सराव. म्हणजेच काय की बघा, टेस्ट सिरीज मध्ये काय असतं, नियमित कालांतराने दर गुरुवारी, दर शनिवारी, दर रविवारी बृहत स्वरूप असतं, म्हणजे कॉम्प्रिहेन्सिव्ह असतात त्या, बेसिक बेसिकली कॉम्प्रिहेन्सिव्ह असतात किंवा त्या बेसिकली अनेक टॉपिक एकत्र करून असतात. मर्यादित स्वरूप असतं त्याचं. का, कोणत्या अर्थाने मर्यादित आहे? प्रश्नांची संख्या मर्यादित असते. पण उजळणी किंवा हे जर बघितलं आपण तर खऱ्या अर्थाने सराव जो आहे तर सराव वेगळ्या पद्धतीने होतो, तो सूक्ष्म स्तरावर होतो. मी उदाहरण सांगतो तुम्हाला. समजा तुम्ही इतिहासाचा अभ्यास करताय, तुम्हाला इतिहासाचा अभ्यास करायचा आहे, तर त्यामध्ये जेव्हा तुम्ही अठराशे सत्तावन्न वरती अभ्यास करता, त्याच्यावरती मग पन्नास एक प्रश्न सॉल्व्ह करता, मग त्याच्यानुसार तुम्ही स्वतःला आणखी तपासून बघता, मग हा झाला. त्यानंतर अठराशे एकसष्टचा कायदा, अठराशे ब्याण्णवचा कायदा, एकोणीसशे नऊचा कायदा, प्रत्येकावर प्रत्येकावर पन्नास प्रश्न, पन्नास प्रश्न, पन्नास प्रश्न. हे जे करतो आपण ते अत्यंत सूक्ष्म स्वरूप आहे.
पण सबंध मॉडर्न इंडियावरती जेव्हा आपण त्या ठिकाणी शंभरच प्रश्न सोडवतो ती म्हणजे टेस्ट सिरीज आहे. आणि म्हणून टेस्ट सिरीजमध्ये फरक आहे आणि सरावामध्ये फरक आहे, हेही लक्षात असू द्या. मग आता आपण टेस्ट सिरीजचं महत्त्वही पाहूया आणि टेस्ट सिरीज काय करते नक्की, टेस्ट सिरीजच्या माध्यमातून मूल्यमापन काय करायचं आहे हे लक्षात घ्या. सगळ्यात पहिलं गैरसमज दूर करा. टेस्ट सिरीजमध्ये मला किती मार्क्स पडतात बिलकुल बघायची गरज नाही, कारण ते मार्क्स किती पडले याला काहीही व्हॅल्यू नाहीये. टेस्टमधून आपल्याला इतर गोष्टींची मदत होते, इतर गोष्टी आपण त्यातून पाहायच्या आहेत, जसं की सातत्य. सातत्य टिकवण्यासाठी टेस्ट सिरीज म्हणजे काय, एक सिस्टमॅटिक प्लॅन असतो, एक प्लॅन असतो जो काही तज्ज्ञांनी किंवा काही शिक्षकांनी मिळून तुम्हाला दिलेला आहे एक प्रकार, लक्षात घ्या. त्यामुळे तुमच्या अभ्यासामध्ये सातत्य असतं. म्हणून व्यवस्थित तो प्लॅन बघा, तो प्लॅन व्यवस्थित आहे का, तो खरंच सिस्टमॅटिक बनवलाय का, तो खरंच सायंटिफिक आहे का, हेही तपासून घ्या आणि त्या माध्यमातून अभ्यास म्हणजे टेस्ट सिरीज लावा, कारण तो तुमचा अभ्यास, तो अभ्यासाचा प्लॅन आहे, तो तुमचं सातत्य टिकवण्यासाठी मदत करणार आहे ते. आणि त्यातून माझं सातत्य राहतंय का हे पण तपासायचं आहे, हे मूल्यमापन करायचं आहे. दुसरं गती, एक स्पीड. टेस्ट सिरीजच्या माध्यमातून अभ्यासालाही स्पीड येतो, प्रश्न सोडवायलाही स्पीड येतो, तसा सराव होतोय त्या ठिकाणी डेफिनेटली, पण तो कसा आहे, स्पीड, स्पीड वाढायला मदत होते, ते करायचं आहे. वेळेच्या व्यवस्थापनाचा मुद्दा म्हणजेच काय, काय तपासायचं आहे, काय टेस्ट करायचं आहे, तर वेळेचं व्यवस्थापन आपल्याला करता येते का. तिथे जे काही दोन तास आहेत त्यात शंभर प्रश्न मला सोडवता येतात का, वेळ जास्त लागतोय का, मी जर खूप विचार करायला लागलो तर काय होतंय, प्रश्न सुरुवातीला अडचणीचे आले नंतर सोपे आले तर काय होतंय, हे सगळं तुम्हाला तावून सुलाखून बघायचं आहे. वेळेचं व्यवस्थापन इथंच करायचं आहे, इथंच चुकायचं आहे, शिकायचं आहे, तिथे ती चूक करायची नाहीये, तिथे ट्रायल अँड एरर नाही, इथे ट्रायल अँड एरर आहे, हे करायचं आहे. आणि त्याचबरोबर परीक्षेची भीती आणि चिंता यावर मात करण्यासाठी इथे मॉक टेस्ट असतात. ह्या एखाद्या त्या ठिकाणी आपण बसतोय आणि ते टेस्ट देतोय, त्या टेस्ट देऊन त्यामुळे काय होतं आपल्याला त्या दोन तासामध्ये एक आपला टेम्परामेंट तयार होतो, ती परीक्षेची भीती त्यातून दूर होते. त्यासाठी टेस्ट सिरीज त्या ठिकाणी महत्वाची आहे. त्याचबरोबर विषयनिहाय टेस्ट देणं हेही तेवढंच महत्वाचं आहे. नुसत्या टेस्ट म्हणजे कसं, तर नुसती टेस्ट म्हणजे एक आपलं कॉम्प्रिहेन्सिव्ह शंभर प्रश्न प्रत्येक सहा सात विषयावर विभागलेली, त्याचा उपयोग होत नाही. पहिला मुद्दा काय, विषयानुसार टेस्ट द्या, हिस्ट्री वेगळं, जॉग्राफी वेगळं, पॉलिटी वेगळं, हे द्या. पण याच्यामध्ये सुद्धा आणखी सूक्ष्म जा, याच्यामध्ये सुद्धा आणखी सूक्ष्म जा. का? कारण जेवढं सूक्ष्म जाल तेवढं तुम्हाला फायद्याचं आहे. जसं की फॉर एक्झाम्पल हिस्ट्रीवर देताय, द्या विषयानुसार, पण त्याच्यामध्ये अन्सेंट वेगळी द्या, मिडिवल वेगळी द्या, मॉडर्न वेगळी द्या, कारण प्रत्येकावर वेगवेगळे प्रश्न आहेत, ठरलेला फिक्स त्या ठिकाणी प्रश्नांची संख्या आहे, हे तुम्हाला कळलं पाहिजे, करता आलं पाहिजे, हे सुद्धा त्यातून महत्वाचं आहे. स्वतःचं मूल्यमापन टेस्टच्या माध्यमातून काय करा की अरे मी जसा अभ्यास केला तशाच प्रकारे प्रश्न आले का, मी जसं अँटिसिपेट केलं, मला जसं वाटलं होतं तसेच प्रश्न विचारले जात आहेत का, मी चॅप्टर वाचला मूलभूत हक्काचा सगळा, मात्र प्रश्न अत्यंत वेगळ्या पद्धतीने आले. टेस्ट करा स्वतःच्या अभ्यासाला, स्वतःला माझी दिशा योग्य आहे का, माझ्या अभ्यासाची पद्धत योग्य आहे का, मला तो उपलब्ध झालाय का, हे त्या ठिकाणी तपासा. हे तपासलं पाहिजे. परीक्षेच्या पॅटर्नशी परिचित होणं. अशाच प्रकारची टेस्ट सिरीज लावून घ्या की जिथे अत्यंत परीक्षाभिमुख, अत्यंत आयोगाच्या धर्तीवर ते पेपर बनवले जात आहेत. उगी तुम्हाला डिफिकल्ट म्हणून त्या ठिकाणी हे मोठे मोठे पॅराग्राफ करून प्रश्न विचारलेत का, नाही नाही पोरांना जरा भारी वाटतं, अरे पण तसं ते विचारतात का आयोग? आयोगाचा काय पॅटर्न आहे, सगळ्या पॅटर्ननुसार त्या प्रश्नांची संख्या त्या ठिकाणी आहे का, त्या प्रश्नांचं स्वरूप, काठिण्य पातळी आहे का, हे बघा. आणि हे नसेल तर काही उपयोग नाहीये. दुसरं, संपूर्ण अभ्यासक्रमाचं कव्हरेज. अशाच प्रकारे टेस्ट लावा की जिथे तुम्हाला सगळ्या अभ्यासक्रमावरती प्रश्न विचारले जाणार आहेत किंवा ते कव्हर करणार आहेत, आणि तो दोनदा तीनदा व्हावा, नुसतं एकदा नाही, दोनदा तीनदा व्हावा. हे अशा पद्धतीने जर आपण गेलो तर डेफिनेटली आपल्याला यश मिळू शकतं मित्रांनो, अन्यथा नाही. आणि म्हणून मी पुन्हा सांगेन तुम्हाला की टेस्ट सिरीजच्या माध्यमातून काय टेस्ट करायचं आहे, माझी अभ्यासाची दिशा योग्य आहे का हे टेस्ट करा, मला वेळेचं व्यवस्थापन करता येते का हे टेस्ट करा, माझा जो काही पर्स्पेक्टिव्ह आहे, अप्रोच आहे तो योग्य आहे का हे टेस्ट करा, मला त्या दोन तासामध्ये मानसिक ताणतणावाचं व्यवस्थापन करता येते का हे टेस्ट करा. हे टेस्ट करणं गरजेचं आहे, बाकीच्या गोष्टी व्यर्थ आहेत हे लक्षात घ्या. आणि म्हणून मित्रांनो याच धर्तीवरती आधारित आपण काय केली आहे, आपण आपल्या प्लॅटफॉर्मवरती या टेस्ट सिरीजचं आयोजन केलेलं आहे, ज्याची वैशिष्ट्य तुम्हाला इथे पाहायला मिळतील. प्रत्येक टेस्टची संरचना ही आयोगाच्या धर्तीनुसार, कारण मगाशी आपण त्याचं पाहिलंय, प्रत्येक टेस्ट पूर्वी विषयानुसार स्ट्रॅटेजी सेशन असणार आहे. प्रत्येक टेस्ट नंतर एक लाईव्ह डाऊट क्लिअरिंग सेशन असणार आहे, जेणेकरून तुम्हाला ते प्रश्न जे सोडवले तुम्ही त्याच्यात जर काही तुम्हाला डाऊट असतील तर ते तुम्हाला थेट शिक्षकांशी संवाद त्या ठिकाणी साधता येणार आहे. मागच्या पाच वर्षाच्या पी वाय क्यूच्या आधारावर टेस्ट असणार आहे. मुलं सांगतो आपण नेहमी, अरे पी वाय क्यूचं विश्लेषण करा, अनालिसिस करा. हां सर केलं की, कुठे? त्या पुस्तकात केलंय की. अरे पण ते त्याने केलंय, तुझं काय? म्हणून आपण स्वतंत्रपणे काय केलं, पी वाय क्यूच्या आधारावर टेस्ट सुद्धा आपण सुरू केली आहे. आणि तुम्हाला माहिती असेल तर गतवर्षीच्या प्रश्नपत्रिकामधून किमान किमान दहा टक्के प्रश्न आहेत तसे व थीम वरती आधारित येतात, रिपीट होतात, पण त्यासाठी तुम्ही त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. एकूण विषयानुसार विषयानुसार सत्तावीस टेस्ट आहेत, पाच टेस्ट या कॉम्प्रिहेन्सिव्ह आहेत, अशा टोटल सदोतीस टेस्ट त्या ठिकाणी असणार आहेत, थर्टी सेवन टेस्ट.
प्रत्येक टेस्टचं लेखी स्वरूपात विश्लेषण अवेलेबल आहे. प्रत्येक टेस्टचं चर्चात्मक विश्लेषण म्हणजे recorded video discussion, live doubt clearing session असणार आहे. एलिमिनेशन टेक्निक, लॉजिक बिल्डिंग याच्यावरती विशेष भर त्या डिस्कशनमधून असणार आहे, जो तुम्हाला उपयोगाला येईल. आता याचं एक छोटंसं मी तुम्हाला उदाहरण दाखवतो इथे. समजा आता ही इतिहासाची टेस्ट आहे, तर इतिहासावरती आपण बघा पाच टेस्ट ठेवलेले आहेत. पहिली टेस्ट असेल ती पी वाय क्यूची असेल. पी वाय क्यू वरती तुम्हाला पन्नास प्रश्न असतील आणि त्यानुसार तुम्हाला ती टेस्ट तिथे देता येईल. ठरलेल्या तारखा आहेत, त्या दिवशी तुम्हाला ती द्यायची आहे. पुन्हा प्राचीन भारताच्या इतिहासावर स्वतंत्रपणे टेस्ट आहे. हे कुठून वाचायचं आहे ह्याच्या संदर्भात तुम्हाला इथे संदर्भ साहित्य उपलब्ध करून दिलंय. त्यानंतर मध्ययुगीन भारतावर स्वतंत्र टेस्ट आहे पन्नास प्रश्नांची, मार्कांची. याच्यामध्ये तुम्हाला काय वाचायचंय संदर्भ साहित्य दिलेलं आहे. त्याचबरोबर आधुनिक भारताचा इतिहास याच्यावर पन्नास मार्कांची टेस्ट असणार आहे आणि ह्यामध्ये सुद्धा आपण काय वाचायचंय हे सगळं त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्यानंतर संपूर्ण इतिहास म्हणजे आधुनिक, मध्ययुगीन, प्राचीन या तिन्हींना कव्हर करून प्लस चालू घडामोडी कुठल्या महिन्याच्या, एप्रिल आणि मे महिन्याच्या, या दोन महिन्याच्या चालू घडामोडी प्लस सगळा इतिहास या सगळ्यावर मिळून तुमची कॉम्प्रिहेन्सिव्ह शंभर प्रश्नांची टेस्ट ही त्या ठिकाणी असणार आहे. अशा रीतीने मित्रांनो तुमचा इतिहास हा पाच टेस्टमध्ये डिवाइड आहे. बाकी ठिकाणी तुम्ही बघितलं तर फक्त इतिहासावर एकच टेस्ट आहे. आपण पाच टेस्ट घेतोय आणि आपण तुम्हाला प्लॅनच दिलेला आहे कॉम्प्रिहेन्सिव्ह की या पद्धतीने जा, तुमचा अभ्यास अतिशय छान पद्धतीने होऊ शकतो. सर हे स्वरूप आहे. असंच उदाहरण घ्या जॉग्रफीचा. बघा भूगोलावर एक पीवायक्यू ची टेस्ट आहे, पुन्हा महाराष्ट्रावर स्वतंत्र आहे, भारतावर स्वतंत्र आहे, जगाच्या भूगोलावर स्वतंत्र आहे आणि संपूर्ण भूगोल आणि चालू घडामोडी जून आणि जुलै दोन हजार तेवीस. अशा रीतीने पन्नास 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 आणि शेवटी शंभर या पद्धतीने जर बघितलं आपण तर शंभर शंभर दोनशे आणि अडीचशे आणि तीनशे तीनशे प्रश्नांची टेस्ट असणार आहे त्या ठिकाणी. अशा पाच टेस्ट असणार आहेत आणि पाच टेस्टच्या माध्यमातून तुमचा अतिशय सखोल स्वरूपामध्ये मूल्यमापन तुम्हाला करायची संधी मिळणार आहे. आणि ह्या सगळ्या उपर तुम्हाला discussion, live doubt clearing session, शिक्षकांच्या वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला संपर्क, मेंटॉरिंग हे सगळं अवेलेबल आहे. जर तुम्ही इथं बघितलं तर ही सदोतीसावी टेस्ट आहे. शेवटी आपण ह्या मार्च महिन्यामध्ये शेवटी शेवटी आपण काय केलेलं आहे, शंभर शंभर म्हणजे शंभर जी एस ऐंशी सीसॅट, शंभर जी एस ऐंशी सीसॅट, शंभर जी एस ऐंशी सीसॅट या पद्धतीने कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट सुद्धा त्या ठिकाणी असणार आहेत. हे सगळं स्वरूप आहे आणि ह्या सदोतीस टेस्ट बरं का, या माध्यमातून तुम्हाला निश्चितपणे अत्यंत आत्मविश्वासाने ह्या परीक्षेला सामोरं जाता येणार आहे. मित्रांनो पुन्हा एकदा मी फक्त हेच सांगेन की लक्षात घ्या, यश आणि अपयश हे संपूर्णपणे पाठीमागच्या पाच महिन्यात आपण काय केलंय, आपल्या स्वतःचं मूल्यमापन किती योग्य प्रकारे केलंय याच्यावर डिपेंड असतं. नंतर रडून नंतर त्या ठिकाणी पश्चाताप करून काही उपयोग नाही, काही उपयोग नाहीये. आणि म्हणून अशा वेळेस एकच लक्षात घ्या, एकच लक्षात घ्या, जर सगळ्यात काही महत्त्वाचं असेल तर स्वतःचं सतत मूल्यमापन करत राहणं हे फार महत्त्वाचं आहे. हे लक्षात घ्या, ज्या ठिकाणी रस्ता चुकला त्याच ठिकाणी जर आपल्याला कळलं अरे रस्ता चुकलोय आपण, तर रस्ता चुकल्यामुळे त्या ठिकाणाला जाऊन तिथे जाऊन गेल्यानंतर मग कळणं अरे मी तिथे रस्ता चुकलो होतो, दोघात फरक आहे. ज्या ठिकाणी रस्ता चुकला त्याच ठिकाणी कळलं तर लगेच सुधारणा करता येते. म्हणजे परीक्षा झाली आणि मग कळलं अरे ह्या चुका झाल्या होत्या, आता काय करायचं, वेळ निघून गेली, रस्ता निघून गेला, उपयोग नाहीये. आणि म्हणून मित्रांनो टेस्ट सिरीजच्या माध्यमातून हे तुम्ही केलं पाहिजे. यासाठी तुम्ही खालती दिलेले जे काही फोन नंबर्स आहेत त्याच्यावरतीही आमच्या संपर्क साधू शकता. शिवाय आपलं telegram चॅनल आहे त्याच्यावरतीही आपले फोन नंबर्स आहेत, तिथूनही संपर्क साधू शकता. आणि त्याचबरोबर हे आपलं ॲप आहे, या ॲपला तुम्ही तिथे डाउनलोड करू शकता. अँड्रॉइड ॲप आहे हे. याच्यावरती तुम्हाला सर्व प्रकारच्या आत्ताच ऑलरेडी अनेक प्रकारचे courses, P Y Q courses हे फ्री आहेत, ते तुम्ही डाउनलोड करू शकता आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला फायदा होईल. प्लस जे टेस्ट सिरीजचे जे काही वैशिष्ट्य आहेत त्याविषयी सुद्धा तुम्हाला तिथे माहिती मिळेल. तर मित्रांनो पुन्हा एकदा तुमच्या ह्या दमदार यशाच्या दमदार वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो आणि पुन्हा भेटूयात पुढच्या एका अशाच एका सदरासह. धन्यवाद.
The Officer Your Personal Mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.